नमस्कार, महावार्ता स्पोर्ट्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पंधरा जानेवारी ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांची जयंती. आज आपण त्यांची शतकोत्तर जयंती साजरी करतोय. एकशे एकवी जयंती आहे आणि गेले गेले दहा वर्षापेक्षा जास्त काळ मी या कोथरूडच्या माझ्या घरात खाशाबाईंची जयंती साजरी करतोय आणि त्यानंतरच माझा दिवस सुरू होतोय. खाशाबा हे माझं आराध्य दैवत आहे, कारण की माझं जे पहिलं पुस्तक होतं ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव, त्यापासून खरं तर माझ्या लेखकाचा जन्म झाला. त्यामुळे तर खाशाबा विना संजय दुधाने खरं तर ही अशी अपुरी कहाणी आहे. खाशाबांची सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसशे बावन्न मध्ये तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न मध्ये खाशाबांनी हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये देशासाठी पहिलं पदक जिंकलं होतं. खाशाबा हे स्वातंत्र्य सैनिक होते. एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीत त्यांनी इंग्रजांविरुद्ध बुलेटिन वाटले होते, जेव्हा ते टिळक हायस्कूलमध्ये होते. टिळक हायस्कूलमध्ये त्यांच्या कुस्तीला दिशा मिळाली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या ऑलिम्पिकमध्ये जेव्हा ते सगळ्यात पहिल्यांदा खेळायला गेले तेव्हा त्यांनी कंटाळवाणी असा जहाजाचा प्रवास केला होता. त्यानंतर त्यांनी त्या ऑलिम्पिक त्यांचे सहावं स्थान आलं. तर त्या ऑलिम्पिकमध्ये त्यांना मॅटवरची कुस्ती होती हेच माहिती नव्हतं, इंग्लिश बोलायची अडचण होती. अशा अनेक अडचणांवर त्यांनी मात केली आणि परत एकदा दुसऱ्यांदा ऑलिम्पिक खेळायची संधी मिळाली, ते म्हणजे एकोणीसशे बावन्न मध्ये. त्या ऑलिम्पिकमध्ये पण त्यांना ऑलिम्पिकला जाण्यासाठी जे अठरा हजार रुपये लागणार होते त्यासाठी त्यांचे जे प्राचार्य होते दाभोळकर यांनी त्यांचा बंगला गहाण ठेवला होता. त्यांनी घरोघरी जाऊन वर्गणी गोळा केली. कसा बसा त्यांचे जे गोविंद नागेश पुरंदरे हे जे कोच होते, त्या काळी मॅट नव्हती, त्यांनी काथ्याची मॅट तयार केली. काथ्याच्या मॅटवर खाशाबांनी सराव केला आणि खाशाबा ऑलिम्पिक भूमीत दाखल झाले आणि त्यांनी मेक्सिकोच्या मल्लाला हरवलं, जर्मनीच्या मल्लाला हरवलं आणि अखेर ऑलिम्पिकमध्ये तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न मध्ये खाशाबांनी भारताचा तिरंगा फडकवला. आणि म्हणूनच खाशाबांची जयंती केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात साजरी केली पाहिजे, कारण की ते भारताचे आद्य असे ऑलिम्पिक पदक विजेते होते. पंधरा जानेवारी खाशाबांचा हा जो जन्मदिवस आहे तो सगळा महाराष्ट्र साजरा करतो. राज्य क्रीडा दिन आहे, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन आहे आणि आपण तो सगळा साजरा करतोय. पण ही ही जयंती, खाशाबांची जयंती खरं तर संपूर्ण देशाने साजरी केली पाहिजे, कारण की भारताचे हे आद्य असे ऑलिम्पिक पदक विजेते आपले खाशाबा आहेत. आणि ही जयंती नेमकी कशी साजरी करा करावी ह्यासाठी राज्य व युवा क्रीडा संचालनालयाने एक गाईडलाईन केली आहे. जो खाशाबांचा जी आर शासन निर्णय काढण्यात आला, त्यात सांगितलं आहे खाशाबांची जयंती साजरी करताना खाशाबांच्या जे माझं पुस्तक आहे ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांचं वाचन वगैरे करून व्याख्यानाचा कार्यक्रम आपल्याला करता येऊ शकतो, खेळाडूंसाठी चर्चासत्र घेण्यात येऊ शकतं. खाशाबा येणाऱ्या काळात महाराष्ट्र नेमकी कुठं आहे याविषयी आपण परिसंवाद आयोजित करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यस्तरीय राष्ट्रीय स्पर्धा पण आयोजित करता येऊ शकते. आणि खाशाबांची जयंती अभिनव प्रकारे कशी साजरी करता येईल, सगळ्यात म्हणजे त्यांच्या नावाने पुरस्कार आम्ही देतोय गेले कित्येक वर्ष, त्या त्याद्वारे पण ह्या ह्याच दिवशी सगळ्यात पहिला जर खाशाबा जाधवांचा नावाने पुरस्कार कोणी दिला असेल तर ते भाग्य पण मला मिळालंय. खाशाबांच्या नावाने पुरस्कार देता येईल. आपला जो जिल्हा पुरस्कार असतो तो ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देता येईल आणि खाशाबांच्या विविध खेळांचं प्रदर्शन आयोजित करता येईल. खाशाबांचं जे मेडल आहे, त्यांचा मुलगा रणजित जाधव त्याकडे मेडल आहे, त्यांच्या ज्या दुर्मिळ अशा वस्तू आहेत त्याचं पण प्रदर्शन सातारामध्ये आयोजित केलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रात हे खाशाबांच्या मूर्तीचं प्रदर्शन आयोजित करता येईल, परिसंवाद आयोजित करता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हा निवडणुकीचा कालावधी असल्यामुळे दोन दिवसांनी खाशाबांची जयंती आम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे आम्ही आयोजित करणार आहे. त्या दिवशी खाशाबा एकशे एकावी जयंती असल्यामुळे एकशे एक शालेय विद्यार्थी खाशाबांचं चित्र काढणार आहेत. एकशे विद्यार्थ्यांना आम्ही खाशाबांचं हे ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव पुस्तकही शासनाच्या वतीने भेट देणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाशाबांचं जे पोस्टर आहे ज्या ज्या ज्याची आपण पूजा केली आहे ते पण आम्ही एकशे एक शिक्षकांना भेट देणार आहोत. असा आगळा वेगळा उपक्रम करूनही आपण खाशाबांची जयंती साजरी करू शकतो. खाशाबा हे आपले भारताचे आद्य दैवत होते, त्यामुळे खाशाबांची जयंती प्रत्येक महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या प्रत्येक ग्राउंडमध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक तालमीमध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक क्लबमध्ये, प्रत्येक क्रीडा संघटनेने, विशेषतः महाराष्ट्रात आज छत्तीस जिल्ह्यामध्ये जे महाराष्ट्राचे जेवढे जिल्हे त्याच्यात ही जयंती साजरी होते, कारण की हा राज्य क्रीडा दिन आहे. आणि सगळ्यात मला सांगावंसं वाटतं की ह्या दिनासाठी शासनाने पंच्याहत्तर हजाराचं एक मोठं बजेट दिलेलं आहे. त्यामुळे तुमची एखादी संस्था, तुमची शाळा असेल, तुमचा क्लब असेल, तुमची एखादी वैयक्तिक अशी सामाजिक संस्था असेल, ते आणि महाराष्ट्र शासन असं एकत्रित मिळूनही हा कार्यक्रम साजरा करता येईल. संपूर्ण महाराष्ट्र खऱ्या अर्थाने आजच्या या पंधरा जानेवारीला खाशाबामय झाला पाहिजे. ऑलिम्पिकवीर खाशाबांच्या ह्या आजच्या जयंती निमित्ताने आपण महावार्ता स्पोर्ट्सची पण मुहूर्तमेढ रोवली आहे मित्रांनो. त्यासाठी मराठीतून क्रीडाविषयक असणाऱ्या घडामोडींचे विश्लेषण, कुस्ती कबड्डी असू दे, ऑलिम्पिक खेळाचं असू दे, क्रिकेटचं असू दे, लाईव्ह विश्लेषण असू दे, सगळं तुम्हाला महावार्ता स्पोर्ट्सवर बघायला मिळणार आहे. त्यामुळं लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महावार्ता स्पोर्ट्स.